ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
एडवोकेट मेहबूब बाणदार यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून डॉक्टर अरुण पाटील यांच्यासह 5 संशयितांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता. इचलकरंजी येथील अल्पवयीन मुलीचे बाळंतपण करून तिचे जन्मास आलेले अपत्य हे पैशाचे आमिष दाखवून बाळाचा परित्याग करण्याच्या हेतूने त्या बाळाची 2 लाख रुपये घेऊन परराज्यात विक्री केल्याच्या आरोपातून डॉक्टर अरुण पाटील व त्यांची पत्नी सौ उज्ज्वला अरुण पाटील, मुलगा ऋषिकेश अरुण पाटील यांच्यासह बालक खरेदीचे आरोप असणारे अनिल दशरथ चाहंदे व सौ प्रेरणा अनिल चाहंदे यांची इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय मिलिंद भोसले यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. प्रमुख संशयित डॉक्टर पाटील दाम्पत्य व डॉक्टर ऋषिकेश पाटील यांच्या वतीने एडवोकेट मेहबूब बाणदार यांनी युक्तिवाद केला.
अल्पवयीन मुलीचे बाळंतपण करून जन्माला आलेले बाळ हे परराज्यात विक्री करण्याचा आरोप यातील संशयित डॉक्टर अरुण पाटील, त्यांची पत्नी उज्ज्वला पाटील व मुलगा डॉक्टर ऋषिकेश पाटील यांच्यासह परराज्यातील चहांदे या दाम्पत्यावर होता. 6/2/2018 रोजी डॉक्टर अरुण पाटील यांच्या दवाखान्यामध्ये दिल्लीच्या Central Adoption and Research Authority यांनी धाड टाकली आणि रेडमध्ये त्यांना काही आक्षेपार्ह गोष्टी सापडल्या म्हणून त्यांनी सागर दाते, की जे बालकल्याण अधिकारी होते कोल्हापूरचे, त्यांना हे पाटील वगैरे लोकांच्या विरोधात फिर्याद देण्याबाबत आदेश दिले. त्यानुसार 6/2/2018 रोजी डॉक्टर अरुण पाटीलसह 5 व्यक्तींच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. या प्रकरणाची सुनावणी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयात सुरू झाली. एकूण 17 साक्षीदार सरकार पक्षांच्यातर्फे तपासण्यात आले. मात्र ज्या फोटोच्या आधारे रेड टाकण्यात आलेली होती त्या फोटोनुसार हे बाळ विक्री केलं गेलं, दत्तक दिलं गेलं असा कोणताही पुरावा सापडला नाही. त्याचबरोबर अरुण पाटील यांच्या विरोधात सबळ पुरावा कोणताही सरकार पक्षाला सादर करता आलेला नाही. व्यावसायिक स्पर्धेतून खटला दाखल झाल्याचं दिसून आलं आणि या सर्वच गोष्टीचा विचार करून न्यायालयानं यातील जे महत्त्वाचं कलम होतं भारतीय दंडविधान संहिता 370 याचे घटक दिसून येत नाही, मुलीचे वय सिद्ध करता आलेलं नाही, या सर्व गोष्टी विचारात घेऊन न्यायालयाने या सर्व संशयितांची निर्दोष मुक्तता केली.